नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी विज्ञान भाग दोन वरती. मित्रांनो, विज्ञान भाग दोन इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि त्याचबरोबर आपली आता पूर्वपरीक्षा सुद्धा सुरू असेल आणि या पूर्वपरीक्षेमध्ये आणि बोर्डाच्या परीक्षेमध्ये नेमकी कशी प्रश्नपत्रिका असते त्यावर चर्चा करणार आहोत. तर ही प्रश्नपत्रिका खूप इम्पॉर्टंट आहे. बघा मित्रांनो, विज्ञान भाग एक आणि दोनचे पेपर जे आहेत ते जवळपास चाळीस चाळीस मार्काचे असतात. विज्ञान भाग दोनचा सुद्धा पेपर चाळीस मार्काचा असतो. तर ह्या पेपरचं स्वरूप कसं असतं बघा, यामध्ये पहिला जो प्रश्न आहे तो बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, प्रश्न पहिला अ जो आहे त्याच्यामध्ये पाच बहुपर्यायी प्रश्न असतात. सगळे बहुपर्यायी प्रश्न म्हणजे एक प्रश्न आहे, त्याचे चार ऑप्शन्स असणार, चारपैकी एक योग्य पर्याय जो आहे तो आपल्याला निवडायचा आहे आणि पाच गुणांसाठी. मित्रांनो, हे प्रश्न हातातले असतात, याची तयारी व्यवस्थित करायची. बघा इथं काय दिले, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्यायाचा क्रमांक लिहा. पुनर्जनन पद्धती टिंबटिंब या प्राण्यात आढळते, तर कुठल्या प्लॅनेरिया या प्राण्यामध्ये आढळते. अमिबा, पॅरामेशियम आणि युग्लिनामध्ये नाही, तर प्लॅनेरिया या प्रा या प्राण्यामध्ये आढळते. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो बघा, लॅक्टोबॅसिलस ब्रुइस या सूक्ष्मजीवांच्या मदतीने टिंबटिंब हे पेय तयार केले जाते. कोको, कॉफी, वाईन का सिडार? तर नेमकं कुठलं पेय, तर या ठिकाणी कॉफी हे पेय यापासून तयार केलं जातं या सूक्ष्म जीवाच्या तयार मदतीने. त्याच्यानंतर जनुकातील एखादे न्यूक्लिओटाइड अचानक आपली जागा बदलते, त्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्या बदलाला नेमकं काय म्हणतात? प्रतिलेखन म्हणतात, स्थानांतरण म्हणतात, उत्परिवर्तन म्हणतात का भाषांतर म्हणतात? तर याला उत्परिवर्तन म्हणतात. उत्परिवर्तन हे उत्तर बरोबर असणार आहे. पुढचा मुद्दा आहे, महाराष्ट्रात टिंबटिंब हे प्रमुख अणुऊर्जा निर्मिती केंद्र आहे. चंद्रपूर, कोयना, तारापूर, अंजनवेल. तर बघा याच्यामध्ये तारापूर हे उत्तर जे आहे ते करेक्ट असणार आहे. तर ड उत्तर तारापूर हे बरोबर आहे. ठीक आहे, त्या सॉरी क उत्तर तारापूर हे बरोबर आहे. त्याच्यानंतर शेवटचा जो प्रश्न आहे, संधिपाद संघाचे उदाहरण टिंबटिंब हे आहे. विंचू, तारामासा, गांडूळ का हायड्रा? तर विंचू हे करेक्ट उत्तर आहे. तर फक्त तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पर्याय योग्य निवडून लिहायचा आहे आणि इथे आउट ऑफ मार्क पाच पैकी पाच मार्क या प्रश्नामध्ये आपल्याला पडू शकतात. पुढचा जो प्रश्न आहे ब, ब सुद्धा पाच मार्काला असतो. याच्यामध्ये वेगळा घटक ओळखा, सहसंबंध ओळखा, त्याचबरोबर सत्य किंवा असत्य, त्याचबरोबर एका प्रश्नात उत्तर, एका वाक्यात उत्तर द्या, एका शब्दात उत्तर द्या किंवा जोड्या जुळवा, अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये असतात. तर इथं गटात वेगळा बसणारा शब्द डबकील, प्लॅटिपस, पापलेट, लंगफिश का पेरीपॅटस? तर यामध्ये पापलेट हा जो शब्द आहे तो वेगळा आहे. आता इथं सहसंबंध ओळखा, त्वचामध्ये मॅलिनन नावाचं रसायन असतं, तर स्वादुपिंडमध्ये यामध्ये स्वादुपिंडाचा जर विचार केला तर इन्सुलिन, ओके इन्सुलिन लिहू शकता किंवा त्याचबरोबर इन्सुलिनसोबत ट्रिप्सिन सुद्धा रसायन या ठिकाणी असतं, हे आपल्याला सांगता येऊ शकतं. पुढचा मुद्दा आहे खालील विधान सत्य किंवा असत्य ते लिहा. पाण्याचा वापर करून उपयोगी जीवांची निर्मिती करणे म्हणजे नीलक्रांती होय, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर डब्ल्यू ओ या या संक्षिप्त रूपाचे विस्तारित नाव, तर डब्ल्यू ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटना असं आपण म्हणतो. योग्य जोडी जुळवा हे पण सोपं आहे. पुरुषांमध्ये कुठली या ठिकाणी बघा, या ठिकाणी पुरुषांमध्ये चव्वेचाळीस X X forty four X Y, तर हे फोर्टी फोर एक्स वाय हे बरोबर आहे. आता शास्त्रीय कारणे द्या, याच्यामध्ये प्रश्न दुसऱ्यातला अ जो आहे तो शास्त्रीय कारणे द्या, म्हणजे विज्ञान भाग एक मध्ये पण आणि दोन मध्ये पण सेमच असतो, फक्त याच्यामध्ये लक्षात घ्यायचं आपल्याला शास्त्रीय कारणे दोन लिहायचे. पहिला प्रश्न होता कासव जमिनीवर आणि पाण्यातही राहते तरीही त्याचा उभयचर या वर्गामध्ये समावेश करता येत नाही. तर का करता येत नाही? कारण बघा उभयचर प्राण्याचा जर आपण विचार केला, उभयचर प्राणी म्हणजे काय, जे प्राणी जमिनीमध्ये पण आणि पाण्यामध्ये पण राहतात त्यांना उभयचर प्राणी म्हणतो. पण कासव पाण्यामध्ये सुद्धा राहतो आणि जमिनीमध्ये पण राहतो तरी त्याला उभयचर प्राणी का म्हणतात? तर त्याचं कारण काय माहिती आहे का, उभयचर प्राणी जमिनीवर फुफ्फुसांच्या सहाय्याने आणि पाण्यात त्वचेच्या सहाय्याने श्वसन श्वसन करतात. तसेच या प्राण्यांच्या अंगावर बाह्य कंकाल नसते. जर पहिला मुद्दा जर बघितला तर उभयचर प्राणी जे आहे ना पाण्यामध्ये फुफ्फुस फुफ्फुसाच्या सहाय्याने श्वसन करतात आणि त्वचेच्या सहाय्याने काय, सॉरी पाण्याच्या बाहेर फुफ्फुसाच्या सहाय्याने आणि पाण्यामध्ये त्वचेच्या सहाय्याने शोषण करतात, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर त्यांच्या अंगावर बाह्य कंकाल नसतं, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता कासवचा जर उच्चार केला विचार केला तर कासव सरीसृप असते, ते जमिनीवर राहते त्यावेळी फुफ्फुसानं शोषण करतं. कासव ज्यावेळेस जमिनीवर राहतो त्यावेळेस तो फुफ्फुसाने शोषण करतो आणि ज्यावेळेस कासव पाण्यामध्ये पोहतं तेव्हा ते श्वासाला म्हणजे प्रत्येक श्वासाला नाक पाण्याबाहेर काढत असतं, म्हणजे ते श्वास तेव्हा सुद्धा फुफ्फुसाने म्हणजे पाण्यामध्ये सुद्धा आणि पाण्याच्या बाहेर सुद्धा कासव फुफ्फुसाने श्वास घेत असतो. या दोन्ही अधिवासात त्याला फुफ्फुसाने श्वसन करता येते. तसेच कासवाच्या अंगावर बाह्य कंकाल सुद्धा असते, त्यामुळं त्याचा समावेश जो आहे तो उभयचर वर्गामध्ये केला जात नाही. त्याच्यानंतर जलविद्युत ऊर्जा, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांना नूतनीकरणक्षम ऊर्जा असे म्हणतात. का माहिती आहे का? कारण जलविद्युत ऊर्जा पाण्यापासून तयार केली जाते, सौर ऊर्जा सूर्याच्या ऊर्जेपासून आणि पवन ऊर्जा पाण्या वाऱ्याच्या वेगापासून तयार केली जाते. आणि हे जे ऊर्जा स्रोत आहेत हे ऊर्जा स्रोत शाश्वत आहेत आणि ते परत मिळवता येतं आपल्याला, म्हणून यांना आपण नूतनीकरणक्षम ऊर्जा असे म्हणतात. ओके, आता त्याच्यानंतर व्यायाम केल्यानंतर आपल्याला थकल्यासारखे वाटते. आपण खूप व्यायाम ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला थकल्यासारखे वाट सारखे वाटते, आपण थकतो. तर असं का होतं? तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, आपण जेव्हा जास्त व्यायाम करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची कमतरता भासते आणि अशा वेळी आपले स्नायू, मांस हे काय करतात, विनॉक्सी शोषण करतात. ओके, म्हणजे ऑक्सिजनचा उपयोग न करता ते शोषण करत असतात. विनॉक्सी शोषण प्रक्रियेमध्ये लॅक्टिक आम्ल तयार होते. एक लक्षात घ्यायचं, लॅक्टिक आम्ल जे आहे ना तयार होतं विनॉक्सिशन श्वसन प्रक्रियेमध्ये. आणि त्याचबरोबर ए टी पीचे जे काही रेणू असतात बघा, ए टी पीचे रेणू देखील खूप कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी तयार होतात, त्यामुळे शरीरामध्ये कमी ऊर्जा तयार होते आणि लॅक्टिक आम्ल साठत असतं, त्यामुळे आपल्याला थकल्यासारखं वाटतं. अशा प्रकारे कारणे आपल्याला सांगता आली पाहिजे. त्याच्यानंतर इथे बघा, इथे पण सोपं आहे, प्रश्न सोडवा. किरणोत्सारी प्रदूषणाचे मानवी जीवनावर होणारे चार दुष्परिणाम. बघा, किरणोत्सारी पदार्थ म्हणजे एक्सरे आपण म्हणतो. तर पहिली गोष्ट त्याच्यामधून एक आहे की बाबा कॅन्सरकारी अल्सर निर्माण होतात, म्हणजे कॅन्सर होण्याची शक्यता असते, कॅन्सरकारी अल्सर या ठिकाणी आपण म्हणू शकतो ते तयार होतात. दुसरा मुद्दा आहे की याच्यामुळे ऊतींचा, शरीरामध्ये ज्या काही ऊती असतात त्या ऊतींचा नाश होतो, ऊतींचा नाश सुद्धा होतो म्हणजे यांच्यामुळे, कशामुळे, किरणोत्सारी किरणोस एक्सरेमुळे. आणि त्याचबरोबर जनुकीय बदल सुद्धा घडून येतात शरीरामध्ये आणि दृष्टीवर सुद्धा त्याचे वाईट परिणाम होतात असे लिहू शकतो आपण. त्यानंतर सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक हा तक्ता पूर्ण करायचा आहे. याच्यामध्ये आपण लिहू शकतो बाबा शिक्षण जो आहे तो सामाजिक आरोग्यावरती परिणाम करणारा घटक आहे. त्याचबरोबर निवासाचे ठिकाण, तुम्ही कुठे राहता, निवासाचे ठिकाण ठिकाण राहता राहण राह तुम्ही जिथं राहता तो सुद्धा सामाजिक आरोग्यावरती परिणाम करतो हा घटक. आणि आर्थिक स्तर तुमचा कसा आहे, आर्थिक स्तर जो आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर समाजाकडून मिळणारी वागणूक, समाजाकडून मिळणारी वागणूक सुद्धा तुम्ही या ठिकाणी इथे घेऊ शकता, मिळणारी वागणूक म्हणू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर आपत्तीचा विचार केला, आपत आपत्तीच्या व्याप्तीचा विचार केला. आपत्ती म्हणजे आपण भूकंप असेल, पूर असेल, अशा प्रकारच्या आपत्ती येतात. तर आपत्तीचा विचार करता कुठल्या चार महत्त्वाच्या बाबी आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे का ते आपत्ती येण्याच्या अगोदर किंवा आपत्ती आल्यानंतर ज्या काही गोष्टी आपण विचारात घेतो त्यापैकी चार घटक लिहा. याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे ना बघा, आपत्तीचा काळ तुम्ही म्हणू शकता की बाबा काळ नेमका कुठला आहे आपत्तीचा, तो एक हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर इशारा काळ आपण म्हणतो, म्हणजे इशारा काळ जेव्हा समजलं तुम्हाला तो काळ तुमचा कुठला आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे याच्यामध्ये तुम्हाला सांगू शकतो आणीबाणीचा काळ, पुनर्वसनाचा काळ, प्रतिशोधनाचा काळ आणि पुनर्निर्माणाचा काळ, असे काही काळ जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. आणि नंतर बाकी ह्या सगळ्या ज्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला लिहिता आली पाहिजे. त्याच्यामध्ये प्रश्न ब जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पाचपैकी तीनच प्रश्नांची उत्तरं लिहायची असतात. त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण सगळ्यात जास्त मार्काचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन तीन मार्काचे प्रश्न असतात, आठ प्रश्न दिले जातात, पाच सोडवायचे असतात, पाच त्रिक पंधरा मार्क त्याच्यातून तुम्हाला मिळतील. तर पहिला प्रश्न आहे ज्याच्यात तीन उपप्रश्न दिलेत की जीवनसत्वे म्हणजे काय, त्याच्यानंतर विद्राव्यतेच्या आधारे त्यांचे वर्गीकरण करा आणि वर्गीकरणानुसार एक एक उदाहरण द्या. तर पहिला मुद्दा जीवनसत्व म्हणजे काय, तर बाबा जीवनसत्वे ही वैविध्यपूर्ण रासायनिक पदार्थांचा एक गट असते.
आणि यांची आहारात आपल्या खूप आवश्यकता असते आणि शरीरातील निरनिराळे कार्य यांच्यामुळेच सुरळीत सुरळीत पार पडतात. आणि विद्राव्यतेच्या आधारावरती जर तुम्ही वर्गीकरण केलं तर पाण्यात विरघळणारी आणि मेदात विरघळणारी जीवनसत्वे, कशामध्ये? पाण्यात विरघळणारी आणि मेदात विरघळणारी जीवनसत्वे असे त्याचे दोन भाग पडतात. काही जीवनसत्व पाण्यात विरघळतात, काही जीवनसत्व मेदात विरघळतात. आता पाण्यामध्ये विरघळणारी जी जीवनसत्व आहे ती नेमकी कुठली, तर बी व सी ही जी जीवनसत्व आहे ती पाण्यात विरघळतात आणि ए, डी, ई व के ही जी आहे ती मेदामध्ये विरघळणारी जीवनसत्वे आहेत. तर एकदम सोपा आहे प्रश्न, तिघांना एक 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 मार्क जर दिले तर तुम्हाला एक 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 असे तीन मार्क होतील. आता व्याख्या लिहा, मूळ पेशी आणि क्लोनिंग आणि जनुकीय दृष्ट्या उन्नत पिके. मूळ पेशी म्हणजे काय? मूल पेशी म्हणजे काय की मूल पेशी या अविभेदित आणि प्राथमिक स्वरूपाच्या आणि स्वतःची पुनरावृत्ती करण्याची क्षमता आणि बहुविधा असलेल्या पालक पेशी असतात. म्हणजे या ज्या पेशी आहेत या सजीवांमध्ये आढळतात आणि यांच्यामध्ये पुनरावृत्ती करण्याची क्षमता असते. आणि याच्यामध्ये बघा स्रोताच्या आधारावर मूल पेशींचे भ्रूणीय मूलपेशी आणि वयस्क मूलपेशी असे दोन प्रकार पडतात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे क्लोनिंग, क्लोनिंगचा जर विचार केला तर क्लोनिंगची जी प्रक्रिया आहे बघा, क्लोनिंग म्हणजे काय की एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणे म्हणजे क्लोनिंग, बरोबर. क्लोनिंगचे दोन प्रकार आहेत, एक आहे प्रजननात्मक क्लोनिंग आणि उपचारात्मक क्लोनिंग दुसरे. ओके, म्हणजे हुबेहूब प्रक्रिया तयार केली जाते याच्यामध्ये. आणि क जे आहे ते जनुकीय दृष्ट्या जनुकीय दृष्ट्या उन्नत पिके, म्हणजे पिकांच्या प्रजातीमध्ये नसलेल्या अशा बाहेरच्या जनुकाला एखाद्या पिकाच्या जनुकीय सानिध्यात टाकून मिळवण्यात आलेल्या इच्छित गुणधर्माच्या पिकांना जनुकीय दृष्ट्या उन्नत पिके आपण असं म्हणतो. ठीक आहे, याच्यामध्ये बीट कापूस, बीट वांगे, गोल्डन राईस असे या गोष्टी येऊ शकतात. ठीक आहे, तर बाकी या प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहू शकता. इथे बघा उतार्यामधील रिकाम्या जागा भरायच्या, ते सोपं आहे खूप. आणि इथे जवळपास पाच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. ही आकृती नेमकी कशाची आहे, तर पवनचक्कीची आकृती आपल्याला दिसते आणि आकृतीवरून विचारलेले प्रश्न आहे. कशाची आहे तर बाबा पवनचक्कीच्या आराखड्याची आकृती आहे. या प्रकल्पात ऊर्जेचा स्रोत कुठला, तर वारा, पवन ऊर्जा आहे म्हणून वारा जो आहे तो या ठिकाणी आहे, म्हणजे पवन ऊर्जा जी आहे तो ऊर्जेचा स्रोत आहे. आणि या स्रोतास पर्यावरण स्नेही स्रोत का म्हणतात, कारण याच्यामधून जर आपण बघितलं, कारण यात कोणत्याही प्रकारच्या इंधनाचे ज्वलन होत नाही, त्यामुळे प्रदूषण सुद्धा होत नाही, म्हणून याला पर्यावरण स्नेही असं आपण म्हणतो. आता तणाव व्यवस्थापनाचे उपाय, आता तणाव व्यवस्थापनाचे उपाय काय बाबा, एकतर व्यायाम केला तर तुमचा तणाव दूर होऊ शकतो. बघा एक तुमच्या पद्धतीने व्यायाम जर केला तर तुम्ही तणाव दूर होऊ शकतो. योगा केल्यावरती तुमचा तणाव दूर होऊ शकतो. वाचन जर केलं चांगलं तर तणाव दूर होऊ शकतो. तुम्ही जर चित्र काढत बसलात चांगली तरीसुद्धा चित्रकला म्हणा याच्यातून तुमचा तणाव जो आहे तो दूर होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही खेळायला गेलात, खेळणे, काही खेळ खेळलात तर त्याच्यातून तणाव दूर होऊ शकतो. त्याचबरोबर तो तणाव, त्याचबरोबर तुम्ही काही वस्तूंचा संग्रह केला, छायाचित्र केलं, छायाचित्रण केलं तर या बऱ्याचशा गोष्टींमुळे तुमचा तणाव दूर होऊ शकतो. तर ते तुमच्या मते या ठिकाणी काही काही गोष्टी ॲड करता येईल त्या तुम्ही करू शकता. यानंतर बघा, प्रथमोपचार पेटीसाठी आवश्यक असणाऱ्या सहा घटकांची नावे, म्हणजे फर्स्ट एड बॉक्स जो असतो त्याच्यामध्ये काय काय बाबा असायला हवं या सगळ्या लिस्ट जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे. त्याच्यानंतर इथे बघा हे पण काही प्रश्न आहेत ते तुम्ही बघून घ्या. काही प्रश्न मी जरा थोडं थोडं पुढे जातो तर खूप महत्त्वाचे आहेत, तर हे खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. आणि चौथा जो प्रश्न आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण याच्यामध्ये जवळपास पाच मार्काचे दोन प्रश्न असतात आणि दोनपैकी एक प्रश्न. तर हा एक प्रश्न आहे पुरुष प्रजनन संस्थेवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं इथं तुम्हाला लिहायची आहेत. ओके, आणि दुसरा एक प्रश्न आहे की पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधतेवर आधार जैवविविधतेवर आधारित खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे हा तक्ता पूर्ण आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये बघा पहिला तक्ता आहे धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण. त्याच्यामध्ये संकटग्रस्त बघा इथे हे लय भारी संकटग्रस्त आहे आपल्याकडं. त्याचबरोबर संवेदनशील आपल्याकडे आहे, संवेदनशील प्रजाती आहेत. त्याच्यानंतर आपल्याला अनिश्चित अनिश्चित आहे, अनिश्चित प्रजाती. आणि त्याच्यानंतर दुर्मिळ प्रजाती आपण म्हणू शकतो ना, दुर्मिळ. आता इथं अक्षर थोडंसं व्यवस्थित येत नाही इथं लिहिताना, दुर्मिळ प्रजाती. ओके, असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर इथे पण काही प्रश्न आहेत इथं, तर जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल त्याचे चार मुद्दे लिहायचे आहेत आणि एक तक्ता पूर्ण करायचा आहे की धोक्यात आलेल्या वन्यजीव प्रजातींची यादी, रेड लिस्ट. तर या ठिकाणी बघा रेड लिस्ट बघा यानुसार इथं गुलाबी रंग आणि इथे येईल तुमचा हिरवा रंग. ठीक आहे, तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे आपण विज्ञान भाग दोनची जी प्रश्नपत्रिका आहे ती आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.